आता आपल्यासोबत एक चिमुकली आहे, अतिशय छान तिने एक अ, वेशभूषा परिधान केली. आपण तिच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. बाळा, तुझं नाव सांग.
माझे नाव काय? ईशा.
बरं, आणि तू काय बनली आज?
झाशी राणी मैं मेरी झाशी नहीं दूंगी, झाशी मेरी जान, झाशी मेरी शान.
ओके, आणि तू मागं काय लावलं जरा बघू बरं. म्हणजे एक एकदम असं एवढीशी छान चिमुकली आहे, पण तिने अतिशय लहान छोटं बाळ एक लावलेलं आहे पाठीला आणि झाशीची राणी ती बनलेली आहे. म्हणजे अतिशय लहान मुलांसुद्धा अ, पोरा- मुलांकडून सुद्धा काय प्रेरणा घ्यावी याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला दिसतंय. बरं, आणखी काय सांगशील? तू छान ड्रेस घातलाय, कोणी तयार केलं तुला एवढं?
माझ्या
आतूनच तयार केलं. ओके.
त्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. आज या ठिकाणी राव कॉलनी तरुण ट्रस्ट आणि सर्व समस्त राव कॉलनीतील असणारे शिवभक्त माता भगिनी आणि सर्वांच्या समवेत राजांचा गड, गडांचा राजा असणाऱ्या या राजगडाला मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी समस्त मावळे, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज आणि संपूर्ण असणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि सर्व परिधान केलेले माझे शिवभक्त मावळे आणि शिवकन्या आणि सर्व स्वरूपातले असणारे हे माझे मावळे या असणाऱ्या शिव पो- पोशाखात या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आले. फक्त दुर्ग उभारणे हा दिवाळीतील फक्त सण नसून त्यामागे असणारा शिवविचार मांडण्यासाठी आणि तो विचार अशा पद्धतीने संस्कृती जपण्यासाठी कायम सदैव प्रयत्नशील असणारे आमचे राव कॉलनी तरुण मंडळ. आणि आजच्या या कार्यक्रमाचा कळस म्हणजे या ठिकाणी सर्व लहान मुलं, ही जी लहान मुलं आले आहे तो छत्रपती शिवरायांचा इतिहास जपण्यासाठी आणि भविष्यात शिवविचार मांडण्यासाठी आले. त्यामुळे या गडांच्या राजाला मानवंदना देण्यासाठी आलेल्या तमाम असणाऱ्या शिवभक्त माता भगिनींचं मी सर्व राव कॉलनी ट्रस्टतर्फे सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पोवाड्यास प्रारंभ करतो. अहो आम्ही मावळे शिवरायांचे, धग धगणारी आग, हो आम्ही मावळे शिवरायांचे, धग धगणारी आग, ह्या रयतेसाठी शिवरायांनी केले किते ग त्याग, शिवरायांचा भगवा झेंडा, अहो महाराजांचा भगवा झेंडा मानान उंच फडकला हो.
श्री छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार. छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार. हाय छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार. हिंदुत्वाला जपण्यासाठी वाघ आम्ही शिवरायांचे, वाघ आम्ही शिवरायांचे. भवानी मातेच्या कृपा प्रसादे धणी झालो स्वराज्याचे. महाराष्ट्राचा भगवा झेंडा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा मनान उंच फडकला हो. श्री छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार. छत्रपती शिवरायांचा आम्ही जय जयकार बोलणार. अशा या छत्रपती शिवरायांच्या या मावळमधील असणाऱ्या या राव कॉलनीमधील असणाऱ्या या सर्व माता भगिनी आणि छत्रपती शिवरायांच्या परिधान केलेले सगळे माझे मावळे आणि सर्व शिवभक्त, या सर्वांनी या गडांचा राजा, राजांचा गड हा राजगड या ठिकाणी उभारलाय. तो उभारलेला साठी ही मानवंदना जमल्यासाठी सर्व हे भाविक आज या ठिकाणी जमले. पुन्हा मी सर्व नागरिकांना विनंती करतो, हा गडांचा राजा असणारा या दुर्गासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमासाठी आपण स्वतः हा दुर्ग बघावा आणि येणारा काळ भविष्यात शिवविचार मांडण्यासाठी तो पोहोचवण्यासाठी कायम सदैव असणारे हे सगळे शिवभक्त माता भगिनी सर्वांना दीपावलीच्या अनेक खूप खूप शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो. जय भवानी, हर हर, जय श्रीराम.
मी फार वेळ घेणार नाहीये, कारण ज्याची आपण औत्सुक्याने वाट बघताय ते म्हणजे या किल्ल्याचं लोकार्पण आणि तुमची मानवंदना. खरं तर आपल्या किल्लेदारांनी किल्ल्याबाबत माहिती दिली आहे आणि ती त्यांनीच द्यावी. आज एकच सांगतो की मातीशी आपली नाळ कोणी तुटू देऊ नका. आपण मातीतली माणसं आहोत, मातीसाठी जगतो आणि मातीसाठीच मरतो. हा आपला इतिहास आहे. आपल्या तुमच्या आमच्या पूर्वजांनी ही माती रक्त शिंपून पवित्र ठेवलेली आहे आणि आपल्याला पारतंत्र्यातून मुक्त केलेलं आहे. तुम्ही उपभोगत असलेलं जे स्वातंत्र्य आहे ना, त्याचं सहज मिळालेलं नाहीये. आलं लक्षात? तर त्यामुळे ते अबाधित राखणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्याच्याबद्दल आपल्या पूर्वजांच्या शौर्याप्रती निष्ठा ठेवा, त्याची जाण ठेवा आणि त्यासाठी मातीशी जोडून राहा. हे किल्ला बनवायचा त्याच्यासाठीच.
की मातीशी आपली नाळ जपून त्या मातीपासून निर्मिती करून पुन्हा एकदा नवा इतिहास, नवा अध्याय घडवायचा आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी सिद्ध राहायचंय. एक आवाहन करतो फक्त, येत्या चोवीस तारखेला आपल्या शिवशंभू तीर्थ परवाच त्याचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. आपल्या सगळ्या तळेगावकरांसाठी अभिमानाचा क्षण आहे. त्याच शिवशंभू तीर्थाच्या शेजारील जे मैदान आहे त्याचं शिवशंभू तीर्थ मैदान असं नाव आहे. त्या शिवशंभू तीर्थ मैदानावर तळेगावातील सगळे कलाकार एकत्र येऊन एक कलारूपी मानवंदना देणार आहेत. तर चोवीस तारखेला सहा वाजता आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पोहोचायचंय. सहा ते साडेनऊ ही कार्यक्रमाची वेळ आहे. कार्यक्रमाची सांगता ही शिवशंभू तीर्थावर मशाल महोत्सवाने होणार आहे. जसा प्रतापगडावर आपण मशाल महोत्सव पाहतो, त्याच धर्तीचा मशाल महोत्सव आपल्या तळेगावात होणार आहे. तर मी आपल्या सर्व शिवभक्तांना आवाहन करतो की चोवीस तारखेला शिवशंभू तीर्थावर ठीक सहा वाजता आपण सगळ्यांनी आपल्या मित्रांना देखील सांगायचंय आणि जास्तीत जास्त संख्येनं तिथं सहभागी व्हायचंय. आपल्या तळेगावात असंख्य कलाकार आहेत की ज्यांनी राज्य पारितोषिके जिंकलीत, देशातच नव्हे तर देशाबाहेर देखील सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. त्या कलाकारांची ओळख आपल्या तळेगावातील नागरिकांना व्हावी यासाठी हा अट्टाहास बांधलेला आहे. आपण सगळ्यांनी हा कौतुक सोहळा पाहायला यायचंय, त्या कलाकारांचं कौतुक करायला यायचंय. धन्यवाद.
एक माणूस आहे ना.
कोणाजवळ ब्लूटूथ?